आचार्य चाणक्य यांच्या नीती योग्य पद्धतीने जीवन जगण्याचा मार्ग दाखवतात. आपल्या ग्रंथ चाणक्य नीतीमध्ये त्यांनी अशा अनेक गोष्टींचा उल्लेख करण्यात आला आहे, ज्याला कोणीही तोडू शकत नाही. चाणक्य नीतीमध्ये आचार्य चाणक्य यांनी जीवनातील जवळजवळ सर्व पैलूंवर माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. काही लोक आणि त्यांच्या प्रवृत्तीबाबत चेतावणी देत त्यांच्यावर कधीही विश्वास न ठेवण्याचा सल्ला देतात. नंबर एक आहे, आचार्य चाणक्य यांच्यानुसार एक भ्रष्ट आणि वाईट चरित्र असलेल्या महिलेबाबत म्हटलं गेलं आहे की अशी महिला कधीही विश्वास करण्यासारखी नसते. ती नेहमी पुरुषांकडून आकर्षित राहते. अशात तिच्यासाठी तिचा पती सर्वात मोठा शत्रू असतो, कारण तो तिच्या ध्येयामध्ये बाधा बनतो. नंबर दोन आहे, लोभी व्यक्ती जिथे जाईल तिथे तीच सर्व लक्ष तेथील महागड्या वस्तू आणि पैशांकडे असते. तो सर्व काही आपल्याकडे जमा करण्याची मनशा ठेवतो. अशा लोकांवर कधीही विश्वास ठेवू नये, कारण संधी मिळताच ते फायदा उचलतात. अशा लोकांना दारावर आलेल्या याचकही शत्रू वाटतो, कारण अशी व्यक्ती कोणालाही काहीही देऊ इच्छित नाही. नंबर तीन आहे, मूर्ख व्यक्तीला नेहमी असं वाटतं की तो सर्वात जास्त बुद्धिमान आहे. त्यामुळे त्याला कोणाचं ज्ञान देणे पसंतीत पडत नाही. तो नेहमी स्वतःची गोष्ट बरोबर सिद्ध करण्याचा प्रयत्न प्रयत्नात असतो. त्याला ज्ञानी व्यक्तीने सांगितलेले प्रत्येक गोष्ट चुकीची वाटते आणि तो ज्ञानी पुरुषाला आपला सर्वात मोठा शत्रू मानतो. नंबर चार आहे, चोरासाठी त्याचा सर्वात मोठा शत्रू हा चंद्रमा असतो, कारण तो चोरीसाठी नेहमी अंधेऱ्याच्या शोधात असतो, जेणेकरून त्याची ओळख समोर येऊ नये. पण चंद्रमा प्रकाश अंधाराला दूर करतो. तर मैत्रिणींनो, हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.